मंडळी, आपल्याला आठवत असेल, मराठी महाराष्ट्र हे आमचं मित्राचं एक यूट्यूब चॅनल आहे. धनवे हे त्याचे संपादक आहेत आणि अँकर आहेत, स्वतः ते हे न्यूज चॅनल चालवतात. सगळ्यात आधी अजय महाराज बारस्कर यांच्यासोबतचा संवाद धनवे यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे.
त्यांनी सोडून असे ते संतोषराव माझ्याबरोबर होते आणि मी होतो. त्यांनी सांगितलं, त्यांना तर इतका घोडा लावून टाकला हिशोबाच्या बाहेर, नको नको ते बोलले.
बर.
मग मी म्हणलं बा आता मी काय सरकार नाही काय नाही काय नाही, पण वारकऱ्यांचा प्रतिनिधी मी, वारकऱ्यांचा प्रतिनिधी आहे आणि वारकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी सांगतो की तुम्ही पाणी प्या.
हो. हम्म.
महाराज तुमच्या आणि 13 दिवस बसले ते अन्न पाणी वाचून. मी मराठा आहे, महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देऊन आलो. बारसकर महाराज आहे, माझ्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही माझ्या मराठ्याचे, तुमचा महा रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराजाचा तुम्हाला आदेश आहे, तुकाराम महाराजाचा, जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्या वाणी 13 दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला आता कळला असेल. आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही, जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं माझा. तिकडं आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला.
महाराज तुम्ही शांत व्हा, फक्त मी महाराजांचा निरोप सांगा.
कळतं मला, संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागा तिकडे.
तुमचं आंदोलन थांबू नका, जे काय असेल तुमचं आंदोलन चांगलं पाणी.
हो.
मला म्हणले काय संतन फिंतन हे काय पद्धत आहे बोलायची, पहा निघा इथून, उठा, मला डोकं दुखायला लागलं.
हम्म. तुकाराम फिकाराम असं काहीतरी म्हणले.
हा अरे ज्या म्हणजे तुम्हाला आधीचा जर माझा व्हिडिओ पाहिला तर मी ते उपायुक्त गव्हाणे साहेब ते आणि मी बोललो, तो व्हिडिओ येतो आपण तुम्ही याच्यावर दाखवा की मला काय म्हणे हे महाराज आहे तिथं, त्यांचे कोणते शब्द आहेत का महाराज, त्यांचे 3 शब्द सांगतो, हे महाराज आहे तिथं, महाराज करू लागायला येतं, त्यांचे तुमची भाषा थोडी वेगळी आहे टोनिंग, हा महाराज करू लागायला येतं आणि महाराज साक्षीदार येतं.
हो हो हो. साक्षीदार करायचे ते तुम्हाला. हम्म. प्रक्रियेमध्ये. हा. हम्म. हम्म.
आधी सन्मान मला आणि नंतर चला उठ निघून इथून.
हम्म. वेळ वेळ संपली.
म्हणजे तुमच्या माणूस उपयोगात म्हणजे तुम्ही काम काढून घेतलं, अध्यादेश घेतला, सगळं समाजाचंच होतं ना, आम्ही तुमच्यासाठी आलोच नाही, आम्ही आलो समाजासाठी, आम्ही समाजासाठी आलो. आणि तुमच्या लक्षात आलं का हा माणूस आता इथपर्यंत ठीक आहे, आता सोडून द्यायचं.
हम्म. आता सोडून द्यायचं.
पण तुम्ही आम्हाला सांगायचं ना हळूच कानात का येऊ नका बाबा, आता संपला तुमचा विषय.
हा, आता बस झालं तुमचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज मनोज जरांगे पाटील आणि अजय महाराज बारस्कर हे दोनच मुद्दे संपूर्ण न्यूज मीडियामध्ये गाजले. अजय महाराज बारस्कर यांनी जरांगे पाटील यांच्यावरती खूप भयंकर असे आरोप ठेवलेले आहेत.
त्यांनी त्याचे पुरावे देखील आमच्याकडे आहेत असंही म्हटलेलं आहे. कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय मीटिंग्स झाल्या, त्या मीटिंग कशा पद्धतीनं वाढत गेल्या, वाशीमध्ये काय झालं, त्यानंतर मांजरसुंबा येथील कन्हैया हॉटेलमध्ये काय झालं, या सगळ्या गोष्टींची उहापोह किंवा या सगळ्या ठिकाणी काय काय मीटिंग झाल्या, कोण कोण आलं, कुणी कुणी कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींमध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला फसवतायत असं अजय महाराज बारस्कर यांनी त्यांच्या तासाभराच्या मुलाखतीमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये आज संपूर्ण मुद्दे मांडलेले आहेत. म्हणजे आपण याच काही मुद्द्यांपैकी अजय महाराज बारस्कर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलचे जे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्याबद्दलचा आढावा आजच्या या व्हिडिओमधनं घेणार आहोत. बघूयात काय म्हणत आहेत अजय महाराज बारस्कर.
पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये झाली 23 डिसेंबरला. बीडला ते बीड संभाजीनगर रस्त्यावर कन्हैया हॉटेल म्हणून आहे, तिथं पहिली गुप्त मिटिंग झाली. ती काय म्हणजे इंटरनेटवर आहे. दुसरी गुप्त मिटिंग त्यांची म्हणजे मला माहिती असलेली बरं का, दुसरी गुप्त मिटिंग झाली रांजणगावला एका बंगल्यामध्ये, MIDC मध्ये, जिथं ते मुक्कामाला होते. त्याचा टायमिंग सांगतो, पहाटे 4 ते सकाळी 6 वाजेपर्यंत. तिसरी गुप्त मिटिंग यांची पुण्याचा जो रस्ता आहे जिथून ती आमचा मोर्चा चालला होता सगळा, त्याच्यामध्ये एक ते पुण्याचं पाषाण रोड आहे, ते औंधचा परिसर आहे, राजभवन आहे, तिथून ते दोघं साहेब मोठे उच्च अधिकारी होते, ते दोघं माझ्या देखत त्यांच्या गाडीत बसले. मला म्हणले तुम्ही बसा, मी म्हणलं मी नाही बसत, मी नाही मोकळा म्हणलं, हे शितुडे शेरून गेले, मला नाही मोकळा. आणि ते गेले. त्याच्यानंतरची मिटिंग लोणावळ्याला झाली, ती मला सगळ्यांना माहिती होती. लोणावळ्याला आपण आक्षेप घेतलेले होते. आणि त्याच्यानंतरची बंद मिटिंग वाशीला झालेली आहे. बोला तुम्हीच विचारा, मी आता दमलोय सांगू सांगू याचं. जरांगे दोन गोष्टी फार हुशार, शातीर, त्याला शब्द आहे शातीर, हा शातीर माणूस आहे. हा फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय, आपला कसा फायदा होईल, आपण कसं पुढे जाऊ. तुम्ही 2021चं आंदोलन आहे माझ्याकडं, त्याचं व्हिडिओ आहे माझ्याकडं. उद्धव ठाकरेंना एवढ्या शिव्या दिलेल्या त्या साष्टी पिंपळगावच्या आंदोलनामध्ये त्यांनी भयानक शिव्या दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस त्याला कोणी काही सांगन किंवा कोणी काही त्याला काय असं आता पडद्याच्या मागे मी आरोप घेऊ शकत नाही, कारण आम्ही खरे बोलणार आहे. मी पाहिलं नाही माझ्या डोळ्याने त्याला कोणी काही दिलं का नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही. परंतु हा सारखा बदलतो, माझा 100% संशय आहे. आता जरांगेंची जी मागणी, सगळ्यात महत्वाची मागणी तुम्ही ऐकलं असेल की एक नंबरची मागणी आहे की हे जे अध्याय आधी सूचना आहे ती खरी, ती जरांगेला माहितीच नाही, ते अध्यादेशच म्हणते. अध्यादेशाच्या आम्हाला अध्यादेश कळत नाही, याला अधिसूचना कळत नाही, आधी नियम कळत नाही, शासन निर्णय कळत नाही, परिपत्रकही कळत नाही याला. हे फरक आहे याच्यात. अध्यादेश काय असतो, अधिनियम काय असतो. हा अधिनियम आहे 2012च्या अधिनियमामध्ये ही केलेली तरतूद आहे, ही केलेली वाढ आहे. 2012च्या हा अधिनियम याच्यामध्ये असं लिहिलंय की आपलं सरकार हे, आपलं सरकार कोणतं आहे? लोकशाही सरकार आहे आपलं. कोणत्याही सरकारला जर कायदा करायचा असेल, अधिनियम करायचा असेल, 2001च्या कायद्यामध्ये कलम 8 मध्ये तरतूद केलेली आहे की सरकार वेळोवेळी त्यांना योग्य वाटेल असे नियम बनवू शकेल, जेणेकरून लोकांना जातीचे प्रमाणपत्र देणे सुलभ होईल, असं कायद्यात तरतूद आहे. आणि मग त्याच्या अनुषंगाने 2012ला पहिला 1 सप्टेंबर 2012ला पहिला अधिनियम अस्तित्वात आला आणि त्याच्यानुसार कोण जातीचं प्रमाणपत्र देईन, कोण काय करीन ही आली. 2017 मध्ये त्याच्यात अमेंडमेंट आली, 2018ला एक अमेंडमेंट आली. कारण आमच्या कुणबीच्या ज्या नोंदी आता काही काही गावामध्ये फक्त कुणबी कु लिहिलेलं असायचं. मग अधिकारी आम्ही घेऊन जायचो, साहेब हे कुणबी म्हणजे कु म्हणजे कुणबीचे, तर अधिकारी आमचा असला तर मग बरं चालायचं. अधिकारी थोडा घेणारा ना असं बस बरं चालायचं. पण अधिकारी जर दुसऱ्या विचार धारेचा असला मग अधिकारी लगेच देतच नसायचा, तकलीफ द्यायचा अधिकारी. खरं आहे बरं काही वास्तव आहे, हे भेदाभेद करतात हे अधिकारी बसलेले सुद्धा, म्हणून तर लोक तळतळलेले आहेत, म्हणून समाज रस्त्यावर आलेला आहे. आणि समाज का रस्त्यावर आलेला आहे ते एक सांगतो तुम्हाला की मराठा समाज हा आतून इतका पेटलेला आहे, भयानक पेटलेला आहे. त्या का पेटला त्याचे कारण वेगळे, त्याचे कारण आर्थिक येतं, त्याचे कारण आत्मसन्मानाचे कारण येतं, त्याचे कारण मराठा समाजाला वेळोवेळी धग बसलेली आहे. हिंदू मुसलमानाचे भांडणं झाले, दंगली झाल्या, ते हिंदू मुसलमानाच्या दंगली झाल्या म्हणायला झाल्या, पण त्या खऱ्या दंगली झाल्या मराठा मुसलमानाच्याच झाल्या. तुम्ही पाहिलं असेल मधल्या काळामध्ये ब्राह्मण, पूर्वीच्या काळात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद होता, ते म्हणायला होतं ब्राह्मणेतर, पण त्याच्यामध्ये मराठ्यालाच तकलीफ झाली. ती काय तकलीफ झाली नंतर सांगा नाही खाली. त्याच्यानंतर कोणता वाद आला? दलित सवर्ण वाद आला. दलित सवर्ण वादामध्ये तकलीफ ही फक्त मराठ्यालाच झाली. आणि त्याच्यानंतर आता हा वाद मराठा आणि ओबीसी, हे जरांगेला एवढी अक्कलच नाही की समाजाचं काय नुकसान झालंय टप्प्याटप्प्याने. या सगळ्या प्रोसेसमध्ये मराठा समाजाचं भयानक नुकसान झालंय. मराठा समाज आयसोलेट झालेला आहे, बाजूला पडला गेलेला आहे. शिक्षणाचं तुम्हाला सांगतो, शिक्षणाचं काय झालं, मी जरांगे पाटलाला सांगितलं, आमच्या दोघांची चर्चा झाली, आम्ही आंदोलक आहे, ते आंदोलक येतं, मी काय सरकारचा अधिकारी नाही. मी म्हणलं जरांगे पाटील एवढा मोठा समाज गोळा झाला तर आपल्याला समाजाकडून काही ना काही अजून वाढीव घेता येईल, जे सरकारला देता येणं शक्य आहे. मग सरकार काय देऊ शकतं? तर सरकार मराठा समाजाला पैसे म्हणजे निधीच्या याच्यामध्ये देऊ शकतं. तर आपण एक मागणी करू म्हणलं की शिक्षणामध्ये आपल्याला काय मिळवता येईल का काही याच्यात, आणि त्यांचाही त्याच्यामध्ये रोल आहे. मी काय म्हणत नाही ते काय माझं श्रेय एकट्याचं, त्यांची ती भूमिका होती. आणि हे कोणाचा हात नाही, तर ते चर्चेतूनच शिक्षणाचं पुढे आलेलं. आता हे भेटत नाही आपल्याला, सरसकट भेटत नाही, सरसकट भेटत नाही. म्हणून म्हणलं आता घ्या बुवा शिक्षण तर शिक्षण, कारण पोरांचा प्रश्न शिक्षणाचा आहे, असा कोणाचा काय हात वगैरे काय नाही त्याच्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत. हा आहे ना, हा बरं झालं ते सांगायचं राहिलं, तुम्ही आठवण केली. 10 तारखेला जरांगे हे उपोषणाला बसले. पहिला आक्षेप, आज जसं समाजाला बोलावलं, मिटिंग घेऊ, पुढची दिशा ठरवू, मग 10 तारखेला का नाही बोलावलं? 10 तारखेला जरांगे त्यांची जे काही लोक होते आणि तिथं योगायोगाने मी बी होतो तिथं, आणि जरांगे काय म्हणले, त्यांची चर्चा झाली बरं का, आता उपोषणाला बसायचं, उपोषणाला बसायचं, आणि सगळ्या ग्रामस्थांनी विरोध केला. आता चालू आहे आपण 16 नंतर बसू ना, आता चालू आहे आपण 16 नंतर बसू. जरांगेला एक फोन आला, आता तुमचं उत्तर देतो मी. जरांगेला एक फोन आला आणि ते फोन असा चालू असताना त्यांच्या एखाद्याने विचारलं, काय करतो पाटील? ते म्हणले काय ना, आता हे पत्रकार बसलेत रोजचा सकाळचा, ते तुमच्या मुंबईमधले एक राऊत आहे, त्यांचं जसं असं त्यांचा यांचा एक व्यवसाय झालेला आहे, सकाळी सकाळी पत्रकार परिषद घ्यायची, धंदाच झालेला आहे. आणि ते मी पत्रकारांना बाईट देऊन येतो आणि मग आपण 4 वाजता मिटिंग घेऊ आणि मग उपोषणाच ठरवू. हे त्यांचे शब्द आहेत बरं का, 10 तारखेचे. त्या पवित्र मंचकावरती जाऊन बसली, त्यांचा तो मंचक फार पवित्र आहे तो असा, तिथे येणारे सगळे असे हुजरे गुलाम असते तिथे असे सगळे. त्या पवित्र मंचकावर गेले आणि प्रेस सुरू केली त्यांनी. आणि प्रेस सुरू केल्यानंतर काय म्हणलं, पहिलं वाक्य त्यांचं तुम्ही त्या दिवशी 10 तारखेच्या प्रेसमध्ये नीट ऐका व ऐका, ते वाक्य असं होतं, हा बघा आता मी उपोषणाला बसलोय, पुढचं बोला. त्यांचे पुढचं बोला, पुढचं बोला. लोक म्हणले अहो मिटिंग घ्यायची होती आपल्याला, मग नाही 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 आता मी बसलो म्हणले, आता पुढचं बोला. अरे तू कोणाला बसला विचारून? तुझे सगळे लोक म्हणतात पाणी प्या, तू विचारलंच कोणाला? मुदतच जर 16 तारखेपर्यंत, 16ला अधिकारी ना आपल्याला बसायचा. कोणाचा फोन आलता हा मला प्रश्न आहे, कोणाचा फोन आलता आणि त्यांनी ते जाहीर करावं. मला संशय आहे, मी कोणाच तरी फोन आलता तर मला माहित नाही नेमका कोणाचा आलता.
बारसकरजी, तुम्हाला हे सगळं आधीपासून जर माहिती होतं तुम्ही याचा खुलासा आधी का नाही?
हा हा बरोबर बरोबर, येस येस, हा हा बरोबर. त्याचं कारण असं होतं की मी जर काही बोललो, मी आता माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना बोलायचं रे माणूस बरोबर नाही राव, लय कोणावर तोंड टाकतो, याची हेतू याचे उद्देश समजत नाही राव, याची बॉडी लँग्वेज सुद्धा डेंजर आहे म्हणले. मी मानसशास्त्राचा विद्यार्थी, याचं जरा डेंजरच दिसते म्हणले, मला काय खरं वाटाना भोय. पण लोक काय म्हणायचे, कशाला बोलायचा महाराज, एवढ्या वर्षांनी समाज एकत्र झालाय आणि आपण जर काही बोललो तर काय होईल, समाजामध्ये विरोधकांना हत्यार मिळेल, विरोधकांना काही ना काही मिळेल आणि हे सगळं तुमच्यावर येईल की तुम्ही समाज फोडा. म्हणून आम्ही गप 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 गप. पण जेव्हा ह्यो म्हणला तुकाराम महाराजांना संतन फंत, म्हणलं जरांगे तू संपला.
चल, तुकाराम महाराजसाठी मी मारायला उद्याच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल. मला जरी गोळ्या घातल्या तर लिहिलं जाईल, तुकाराम महाराजांचे जर कुणी एकेरी शब्द बोललं, त्यांचा अपमान केला, तर ह्यो बारसकर महाराज नावाचा एक सामान्य कीर्तनकार यांनी आपला प्राण दिला, याच्यात मला आनंद आहे, याच्यात मला समाधान आहे.
तर मंडळी, हे होते अजय महाराज बारसकर. मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्यात आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली आहे, जरांगेंनी लोकांची फसवणूक केली आहे असा आरोप अजय महाराज बारसकर यांनी केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणातील महत्त्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली. मनोज जरांगे यांच्यावरती मोठे आरोप त्यांनी ठेवलेले आहेत. मनोज जरांगे रोज पलटी मारतात, खोटं बोलतात असा गंभीर स्वरूपाचा आरोप बारसकर महाराज यांनी केलेला आहे. यावेळी बोलताना बारसकर महाराज म्हणालेले आहेत की जरांगे पाटील हेकेखोर आहेत, त्यांनी मराठ्यांना उद्ध्वस्त केलं आहे, जरांगे लोकांची फसवणूक करत आहेत, जरांगे यांना बोलताना भान राहत नाही असं देखील अजय महाराज बारसकर यांनी म्हटलं आहे. ते पुढे म्हणाले आहेत की मनोज जरांगे यांनी बंद खोलीत बैठका घेतल्या, जरांगे यांच्या बैठका रात्री होतात, त्यांनी लोकांची फसवणूक केली आहे असा आरोपही बारसकर यांनी केलेला आहे. मी जरांगेंच्या प्रत्येक कृतीला साक्षीदार आहे, मी प्रसिद्धीसाठी किंवा पैशासाठी आरोप करत आहे असं नाही, मी कीर्तनाचे देखील पैसे घेत नाही. आत्ताच का झालं, काही दिवसांपासून माझ्या मनातील खदखद मी आता व्यक्त करतोय. मला अनेक फोन येत आहेत, गोळ्या घालून मारू, माझं काम सत्य सांगणं आहे. जरांगे यांनी तुकाराम महाराजांचा अपमान केलाय, तो मी सहन करणार नाही. जरांगे यांना लोक पाणी प्या म्हणत होते तेव्हा मी त्यांना पाणी पाजायला गेलो, मात्र तेव्हा त्यांना वाटलं माझ्या हातून पाणी प्यायल्याने मी मोठा होईल म्हणून पाणी प्यायले नाही. मला तिथे म्हणाला संत फिंत गेले खड्ड्यात, तिथून माझा वाद सुरू झाला असं बारसकर म्हणाले. पुढं म्हणाल्यात की मनोज जरांगे यांनी काही ठिकाणी गुप्त बैठका घेतल्या असल्याचंही बारसकर यांनी म्हटलेलं आहे. 23 डिसेंबरला गुप्त बैठक काहींसोबत केली, मी त्याचा साक्षीदार आहे. रांजणगाव गणपती येथे उच्च पदस्थ अधिकारी यांच्यासोबत गुप्त मीटिंग केली. लोणावळा, वाशी ही समाजाला वगळून मीटिंग केल्या. वाशी आंदोलन इथवर मी आंदोलक म्हणून सहभागी होतो, मात्र त्यांच्या मीटिंगमुळे मला आक्षेप होता. जरांगेला काडीची अक्कल नाही असं ते म्हणतात. 15 मिनिटात शासन निर्णय आणि अधिसूचना द्या म्हणे. अर्धवट ज्ञान बेकार असतं, पण स्वतःचं काय, सगळ्या अधिकारी यांच्यासोबत हा मीटिंग घेत होता असंही अजय बारसकर हे म्हणालेले आहेत.
मंडळी, एकीकडे राज्य सरकारने मराठा आरक्षण जाहीर केल्यानंतर दुसरीकडे मराठा संघटनेत फूट पडल्याचं दिसून येत आहे. मनोज जरांगे यांच्या सोबत असणारे, कायम सोबत असणारे, आंदोलनात सोबत असणारे अजय महाराज बारस्कर यांनी जरांगे यांच्यावरती हे गंभीर असे आरोप केलेले आहेत. ते पुढे म्हणाले की जरांगे यांनी संत तुकाराम महाराजांचा अपमान केलेला आहे असा आरोप त्यांनी यावेळेस केला. मी पाणी पाजायला गेलो असताना त्यांनी संत फिंत गेले खड्ड्यात असं वक्तव्य केलं असंही त्यांनी सांगितलं. मनोज जरांगे हे हेकेखोर असल्याचा आरोप अजय महाराज बारस्कर यांनी केला. मी जरांगेंच्या प्रत्येक कृतीचा साक्षीदार आहे. मी प्रसिद्धीसाठी किंवा पैशासाठी काही करतोय असं बिलकुल नाही. मी कीर्तन करण्याचे देखील पैसे घेत नाही असं सांगत अनेक दिवसांपासून आपल्या मनात खदखद असल्याचं त्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. मी मोठा होईन म्हणून माझ्या हातचं पाणी नाकारलं. अजय महाराज बारस्कर म्हणाले की माझं काम हे सत्य सांगणं आहे. जरांगे यांनी तुकाराम महाराजांचा अपमान केला तो मी सहन करणार नाही. जरांगे यांना लोक पाणी घ्या म्हणत होते तेव्हा मी त्यांना पाणी देण्यासाठी गेलो, मात्र तेव्हा त्यांना वाटलं माझ्या हातून पाणी प्यायल्याने मी मोठा होईल म्हणून त्यांनी ते पाणी प्यायले नाहीत. संत फिंत गेले खड्ड्यात असं ते म्हणाले. तिथून माझा वाद सुरू झालेला आहे. तर म्हणजे काय म्हणाले अजय महाराज बारस्कर? ते म्हणालेत की मी गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतोय. मधल्या काळात आंतरवालीत घटना घडली आणि मी आंदोलन लढ्यात पुन्हा सहभागी झालो. मराठवाड्यामध्ये ओबीसी नोंदींसाठी मी देखील अनेक वर्षांपासून काम करतोय. त्यामुळे जरांगे पाटील यांच्यासोबत कृतीमध्ये सहभागी झालो. मी यापूर्वी कधीच माध्यमांसमोर आलो नाही. मी जरांगे पाटील यांना म्हणणार नाही, कारण जरांगेकडे पाटील पदासाठी काही नाही. तो हेकेखोर आहे, कोणत्याही शब्दावर अडून राहायचा. आमचा समाज खूप भोळा आहे. जरांगेंच्या अनेकांशी गुप्त मीटिंग झाल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं. 23 डिसेंबरला गुप्त मीटिंग काहींसोबत केली, मी साक्षी आहे. रांजणगाव गणपती येथे उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसोबत त्यांनी मीटिंग केली. लोणावळा, वाशी या ठिकाणी देखील समाजाला वगळून मिटिंगा केल्या. वाशीतलं आंदोलन आणि त्यापर्यंत मी आंदोलक म्हणून सहभागी होतो, मात्र त्यांच्या मीटिंग्सचा मला त्रास झाला, आक्षेप वाटला. जरांगेला काडीची अक्कल नाही, 15 मिनिटात शासन निर्णय आणि अधिसूचना द्या म्हणे, अर्धवट ज्ञान बेकार असतं असं बारस्कर म्हणाल्यात. पण स्वतःचं काय, सगळ्या अधिकारी यांच्यासोबत मिटिंगा घेत हा फिरत होता असा गंभीर आरोप अजय महाराज बारस्कर यांनी केलेला आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल, मराठी महाराष्ट्र हे आमचं मित्राचं एक यूट्यूब चॅनल आहे.
धनवे हे त्याचे संपादक आहेत आणि अँकर आहेत, स्वतः ते हे न्यूज चॅनल चालवतात. सगळ्यात आधी अजय महाराज बारस्कर यांच्यासोबतचा संवाद धनवे यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे आणि याच संवादाचा, याच मुलाखतीचा संदर्भ घेत छगन भुजबळ यांनी काल विधानभवनामध्ये अजय महाराज बारस्कर यांचा उल्लेख केला आणि एकूणच हे सगळं प्रकरण बाहेर आलं. मंडळी, मराठी महाराष्ट्र हे चॅनल जे आहे यूट्यूबवरती ते असंख्य वेगवेगळ्या मुद्द्यांवरती भाष्य करत असतं. त्यामध्येच आपण जर पाहिलं तर धनवे यांनी खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींना वाचा फोडलेली आहे. धनवे यांनीच ते काही व्हिडिओज प्रसारित केलेले आहेत मराठी महाराष्ट्र या चॅनलच्याद्वारे त्यांनी ते व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. त्यांनी या सगळ्या गोष्टींना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. अजय महाराज बारस्कर ज्या वेळेस व्यक्त होत होते त्यावेळेस ती पहिली वेळ होती, पहिल्यांदा तो इंटरव्ह्यू, तो बाईट त्यांनी कंडक्ट केलेला होता आणि त्यातून या सगळ्या मोठमोठ्या गोष्टी बाहेर आलेल्या. आज अजय महाराज बारस्कर यांनी तासाभराची पूर्ण पत्रकार परिषद घेत सगळं काही सांगून टाकलेलं आहे. मंडळी, ही पत्रकार परिषद आज पार पडली आणि आजच आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची पुढची दिशा ठरवली आहे. आता रास्ता रोको आंदोलन होणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं होणार आहेत. आंदोलनाचे टप्पे पाडण्यात आलेले आहेत आणि या टप्प्यात निश्चितच शासनाला, सरकारला जेरीस धरण्यात येणार आहे. मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट न करता त्यांना वेगळं आरक्षण आता महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेलं आहे. पण हे आरक्षण टिकेल का? आणि हे आरक्षण टिकणार नाही, कोर्टात त्याला चॅलेंजेस होणार. या आरक्षणाला यापूर्वीचे जसे आरक्षण मिळाले होते तसेच आरक्षण हे देखील बाद होणार आणि त्यामुळे आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, आम्ही ओबीसी आहोत असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा रणशिंग फुंकलेला आहे. म्हणजे या सविस्तर प्रकारावरती आपण आणखी देखील प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.